टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.
धामणगाव मतदारसंघात यावेळेस मतदाराचा संभ्रम निर्माण झाल्यामुळे कोण उमेदवार निवडून येणार याच्याबद्दल सांगणे कठीण आहे. मात्र दरवेळेस येथील दलित समाज हा मतदारसंघातील आमदार ठरवतो, त्यामुळे यावेळेस सुद्धा दलित समाज आणि येथील स्थानिक समाज, माळी समाज, तेली समाज हा मुख्य मतदारांमध्ये मोजल्या जातो. त्यामुळे येथील निवडणूक आता रंगात आली आहे. दलित नेता लालचंद इंगोले यांनी कोणत्याही पक्षाला समर्थन न दिल्यामुळे नांदगाव खंडेश्वर तालुक्यात संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे मतदाराला संदेश देण्यासाठी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली मनातील खदखद व्यक्त केली आहे. प्रतिनिधी भोजराज भगवे.
धामणगाव विधानसभेमधील जी ग्रामीण जनता आहे, धामणगाव विधानसभेमधले जे काही प्रश्न आहे, ज्या प्रश्नावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विचार मंचाच्या वतीने फार मोठा या ठिकाणी ते प्रश्न घेऊन या ठिकाणी सामाजिक विचार मंच आपला लढा या ठिकाणी उभारत आहे. त्या लढ्याची तीव्रता या ठिकाणी अधिक असल्यानंतर तो लढा, त्या समस्याची तीव्रता अधिक असल्यानंतर हे दोन्ही मोठ्या पक्षाचे उमेदवार या ठिकाणी आपले निवडून येण्यासाठी आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहे आणि त्या ठिकाणी या मतदारांच्या ज्या मूलभूत सु समस्या आहे त्या समा समस्याकडे या ठिकाणी काही प्रमाणात समस्या समजून घ्यायच्या, काही प्रमाणात डोळेझाक करायचे आणि आपला आपला हा गाळा हा त्या ठिकाणी पुढे हाकत आहे. मित्र हो, हे दोन्ही या ठिकाणी जे उमेदवार आहेत हे दोन्ही उमेदवार त्या ठिकाणी प्रस्थापित पक्षांचे आहे आणि विस्थापितांचे प्रश्न यांना या ठिकाणी माहीत नाही असा प्रश्न नाही, परंतु माहीत असताना सुद्धा या ठिकाणी विस्थापितांना त्या ठिकाणी झो डोळेझाक पणे डोळेझाक या ठिकाणी करण्यात येत आहे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विचार मंचाची अशी या ठिकाणी असे प्रश्न आहे, अशी त्यांची मागणी आहे. काय निवडून येणारे जे या दोनपैकी एक उमेदवार आहे, या उमेदवारांनी या ठिकाणी ज्या धामणगाव विधानसभेतले जे मूलभूत त्या ठिकाणी सामान्यांचे, ओबीसींचे, एस सी दलितांचे आणि एस टीचे प्रश्न आहे, या प्रश्नाकडे या ठिकाणी सकारात्मक दृष्टीने या ठिकाणी पाहिलं पाहिजे आणि या ठिकाणी त्यांना सोबत घेऊन आपली या ठिकाणी विजयाची विजयाची घोडदौड या ठिकाणी केली पाहिजे. या ठिकाणी धामणगाव विधानसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक वीरेंद्रजी जगताप यांचे धामणगावमध्ये काँग्रेस पक्षाचे नेते, लोकसभेचे विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी गांधी यांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी आव्हान करण्यात आले. संविधान वाचवण्यासाठी जे काँग्रेस या ठिकाणी प्रयत्न करतो असं सांगत आहे, त्याच काँग्रेसने या ठिकाणी उपवर्गीकरण आणि क्रिमिनलच्या विरोधात कुठलीही अशी ठोस भूमिका आतापर्यंत घेतली नाही. त्यामुळे माझ्या दलित समाज आणि माझा मागासवर्गीय समाज, एस टी समाज या ठिकाणी संभ्रमात पडला आहे. का उपवर्गीकरण आणि क्रिमिनलची अट लागू झाली असताना सुद्धा काँग्रेसवाल्यांनी महाराष्ट्रामध्ये त्यांनी जी आर काढला असताना महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष पक्षात असलेला काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी यांनी त्या ठिकाणी कुठली ठोस भूमिका घेतली नाही. त्यामुळे काँग्रेसचे उमेदवार सन्माननीय प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांना जी आशा आहे या ठिकाणी विजयाची, परंतु त्यांची मदार ही या ठिकाणी दलित जनतेच्या हातात आहे आणि त्यांच्या विजयाची मदार ही दलित जनतेच्या हातात आहे. आणि दलित जनतेला जर अशा प्रकारे या ठिकाणी अविश्वास या ठिकाणी त्यांचा होत असेल काँग्रेस महाविकास आघाडीबद्दल आणि काँग्रेसबद्दल, तर या ठिकाणी प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांना या ठिकाणी ती किंमत ते भारी पडू शकते. म्हणून महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी जे आमच्या आमचे जे मूलभूत प्रश्न आहे, आमचा मूलभूत जे आरक्षणाचा प्रश्न आहे, या आरक्षणाच्या प्रश्नावर आपण महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी या ठिकाणी ठोस भूमिका घेतली पाहिजे, तेव्हा कुठं आमचं समाधान होईल. आणि त्यावेळी त्या काँग्रेसच्या उमेदवाराचा काँग्रेसच्या उमेदवाराला आमचा समाज, आमच्या आरक्षणाचे लाभार्थी या ठिकाणी त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार प्रयत्न करू शकते. परंतु या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात या ठिकाणी काँग्रेस पक्षानं कुठलंही निषेधाचं पत्रक, कुठलाही मोर्चा, कुठलंही धरणं या ठिकाणी दिलं नाही, असं आमचं निदर्शनास आलं आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विचार मंचाच्या वतीने या ठिकाणी आमची अशी ठाम मागणी आहे की जर आरक्षणाचा प्रश्न आमचा सुटला नाही, आरक्षणाचा मूलभूत प्रश्न हा आमच्या जीवन मरणाचा प्रश्न त्या ठिकाणी झाला आहे. आज जर आमचं आरक्षण धोक्यात आलं तर आम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विचार मंच हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विचार मंच हा संपूर्ण मागासवर्गीयाचा, दलिताचा, एस सीचा, एस टीचा तो सामाजिक विचार मंच आहे. आणि हा सामाजिक विचार मंच आपले हक्क आणि अधिकार मिळवण्यासाठी त्या ठिकाणी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा माझी आमच्या समाजातील जे जे दलितांच्या मतावर डोळा ठेवून या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात उभे आहे आणि या ठिकाणी विजयाच्या बाता करून राहिले, त्यांना माझं सांगणं या ठिकाणी आहे, आमचे मूलभूत प्रश्नासाठी जर तुम्ही पुढाकार घेतला नाही, आमच्या समस्याचं नेतृत्व केलं नाही, तर या ठिकाणी या विधानसभेमध्ये या ठिकाणी आमची दलित जनता तुमचे तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी विधानसभेपर्यंत जाण्यापासून निश्चितच संभ्रमात आहे. म्हणून आमची विनंती अशी या ठिकाणी आहे की आपण या ठिकाणी आमच्या ज्या मूलभूत समस्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बस स्टँडच्या परिसरात नांदगाव खंडेश्वर येथे झाला पाहिजे. तर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विचार मंच या विधानसभा गेल्यानंतर आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, मग त्या नगरपंचायतच्या असेल, जिल्हा परिषदच्या असेल आणि पंचायत समितीच्या असेल, ह्या पंचायत समिती, नगर परिषद आणि जिल्हा परिषदमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विचार मंच हा ताकदीचे उमेदवार या ठिकाणी देऊन या ठिकाणी या नांदगाव तालुक्यामध्ये ताकद निर्माण करणार आहे आणि भल्या भल्यांना या ठिकाणी घाम सोड फोडणार आहे. ज्यांना ज्यांना बुद्धाचे मतं या ठिकाणी मिळणार आहे ते मतं त्या ठिकाणी त्यांना समजून सांगून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाच्या वतीने या ठिकाणी या ठिकाणी प्रबळ असे उमेदवार देऊन त्या ठिकाणी पंचायत समितीवर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निळा निशाण या ठिकाणी फडकवण्याचा मानस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विचार मंचाचा या ठिकाणी स्वराज्य टी व्ही महाराष्ट्र यांच्या कार्यालयामध्ये मी या ठिकाणी आपल्याला प्रेस देतो. त्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. मला बोलावल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.